लाख मराठा.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
शक्ती.
साहेब, आपण कुठून आलात?
कोपरगावहून आलो आम्ही. अहिल्यानगर जिल्ह्यात कोपरगाव म्हणून तिथून आलेलो आहे आम्ही. माझं नाव अनिल गायकवाड.
आपण सकल मराठा समाजाचे कोपरगावचे एक पदाधिकारी आहात.
सकल समाजाचे पदाधिकारी, पण मी सकल मराठा समाजाचं एक काम करतो. हा, आणि गेल्या म्हणजे 93 पासून आलाला लढतोय आम्ही आरक्षणाचा. 93, 92, 93 पासून आरक्षणाचा आम्ही लढा लढतोय, तरी पण या सरकारला काही जाग येत नाही. आता इतकं निबरगट सरकार आहे हे ना. आता मागच्या टायमाला हे जे मुख्यमंत्री होते, ज्या टायमाला उद्धव साहेब होते, त्या टायमाला हे काय म्हणायचे, आरक्षण देता येतं. मग आता हे आले तर मग आता हे का देईना? हे फक्त आहे ना माणसावर माणसं चढवायचं काम करू राहिले. आणि आता ते दोन चार जण आणले उचकून. एक तो कोण आणला तो सदावर्ते, एक तो कोण हाके, एक कोण तो नारायण राणेचं पोरग, आणि अजून एक ती चित्रा वाघ, आणि अजून एक तो दरेकर. हे सगळे पैसे दिलेले लोक आहे आणि हे बोलू राहिले. पण ह्या लोकांना माहित नाही, यांना मराठा समाज रस्त्यावर फिरून देणार नाही. हे जिथं भेटती नाही तिथं ठोकल्या जाते नाही. हे यांनी समजून घ्यायचं का आता समाज हा काय पहिल्यासारखा राहिलेला नाही आता त्याच्या.
आता आरक्षणासंदर्भात जे जरांगे पाटील बसलेले आहेत, आपण त्या ठिकाणी जाऊन आलात आज?
हा. हो, आम्ही तिथे जाऊन आलो. आता जरांगे पाटील तिथे उपोषणाला बसलेले. आता आजपासून त्यांचं उपोषण चालू झालेलं आहे. आणि आमचं काय म्हणणं आहे या सरकारला का तुम्ही त्यांचा अंत पाहू नका. तुम्ही म्हणजे तुम्ही काय मारायला निघालेले आहे माणसं, तर तुम्ही लवकरात लवकर आमचं आरक्षण आम्हाला देऊन टाका, म्हणजे आमचं काही हे राहणार नाही तुम्हाला. आणि हे सरकार काय करू राहिलं, चाल ढकलचं काम करायचं काम चालवलेले. आता मध्येच काहीतरी काढून राहिले पिल्लू. आता कोणतरी बोलवलेले आता तिथं. हा, आता त्यांना दिलं पाठवा. ते कोण राधाकृष्ण विखे पाटील, आता ते तिथं आलेले, पण त्यांनी येऊन उपयोग काही नाही. त्यांनी आरक्षणची घोषणा करावी आणि आम्हाला त्यांनी सांगा तुम्हाला आरक्षण दिलं, मग आम्ही त्यांना सांगू तुम्ही बाबा हो तिकडेच जा, तर तुमचं थोबडं दाखवू नका आम्हाला.
एकंदरीत आपल्याला हे आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी आपली भूमिका काय माहिती?
हो, 100% यांनी आम्हाला आमचं.
आपलं नाव सांगा.
विनय सुभाषराव भगत, कोपरगाववरून आहे.
आपण बी कोपरगावून आलात आज.
हो.
आपल्याला कसं काय वाटलं आजचं म्हणजे आंदोलनासंदर्भात काय सांगणार आपण?
पाटलांनी शिवनेरीचं दर्शन घेतलं, शिवाई देवीचं दर्शन घेतलं. जसं छत्रपतींनी मुठभर मावळे घेऊन, 18 पकड जातीतले मुठभर मावळे घेऊन स्वराज्य निर्माण केलं होतं, तसं आज जरांगे पाटलांनी परत एक मुंबईत येऊन मागं ज्या त्या मुख्यमंत्र्यांनी ना फसवायचं काम केलं. छत्रपतींची खोटी शपथ घेऊन शपथ देऊन हिंदूचं हिंदू हिंदू हे मराठा आहे, छत्रपतींची खोटी शपथ घेऊन आरक्षण देतो म्हणून सांगितलं. याच अनाजी पंतांनी म्हणलं होतं का मी एकनाथ शिंदेंना मी काय आडवं पडलेलो नाही, तो देण्याचा अधिकार त्यांचा आहे. तसं पाहायला गेलं तर सर्वस्वी अनाजी पंतांनी जे पेशवाई जे केलेले, छत्रपतींचा घात, संभाजी महाराजांचा घात हे पेशवाईंनी केलेला आहे. अनाजी पंत हे पेशवाईचे जे जाळे करतो ना, हे माणसावर माणसं घालायचे खोल खोल.
मला एक सांगा, आरक्षणासंदर्भात आज तुम्हाला काय वाटतं, आजच्या सरकारकडून तुमची काय अपेक्षा आहे?
आजच्या सरकारकडून एवढीच अपेक्षा आहे, यांनी जो रडीचा जो डाव चालवलेला आहे याचं नाव पुढे कर. अरे तुम्ही सत्तेत कशा करता आले? 10 वर्षापासून तुम्ही सत्तेत आहे. आरक्षण पहिल्याच कॅबिनेटमध्ये आरक्षण देतो म्हणून सांगितलेलं आहे, धनगराला देतो, सगळ्याला देतो म्हणून सांगितलेलं आहे, म्हणून तुम्ही सत्तेत आले. आणि तुम्ही आता डायरेक्ट जातीवर जात सोडू राहिले. हिंदू मुस्लिम कर, हिंदू धनगर कर, हिंदू माळी कर. आम्ही 18 पगड जातीतले सर्व एक आहे.
जर आपल्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आपली पुढील भूमिका काय आहे?
जरांगे पाटील जे म्हणतील ती पूर्व दिशा राहील. आता सध्याची परिस्थिती असती का उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असतील किंवा अजितदादा असतील, या दोघांचं पण मराठी समाजाविषयी योग्य मत आहे आमच्या मनानुसार. पण फडणवीस साहेबाच्या सत्ता हातात असल्या कारणाने हे दोन्ही उपमुख्यमंत्री काही करू शकत नाही. कारण की आज रोजी सत्ता फडणवीस साहेबाच्या हातात असल्यामुळे दोन्ही उपमुख्यमंत्र्याला वाटतं द्यावा मनोमन, पण त्यांना बाईट देता येणार, बोलता येणार, ओपन ओपन काय उघड्यावर बोलता येणार. फडणवीस हे सगळं विरोध करतोय तर फडणवीस साहेब करताय या आरक्षणा संदर्भात. आज
आझाद मैदानमध्ये जरांगे पाटील बसलेले आहेत, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
हो, जरांगे पाटील बसलेले ते आमच्यासाठी बसले, समाजासाठी बसलेले, ते वैयक्तिक त्यांचा त्याच्यात काही रोल नाही.
तुम्ही आरक्षण मिळवण्यासाठी बसलेले आहे, आरक्षण मिळालं पाहिजे हे सगळे संपूर्ण सकल मराठा.
आरक्षण मिळवण्यासाठी हा, जोपर्यंत जरांगे पाटील मुंबईत राहणार तोपर्यंत आम्ही पण मुंबई सोडणार नाही.
आपलं काय म्हणणं आहे?
ज्यांनी सांगितलं होतं तुम्ही मुंबईला येऊ शकत नाही, आता ते कोणत्या बिळात बसलेले? हा, कुठं तडीपार झाले, कोणत्या बिळात घुसून बसला तो? मर्द असला तर ये ना म्हणा बाबा आझाद मैदानाला, बरोबर आहे का नाही? बाकी
एक आरक्षण मिळालं पाहिजे जोपर्यंत जरांगे पाटील मुंबईत आहे,
आरक्षण भेटल्याशिवाय आम्ही मुंबई सोडणार नाही.
मुंबईमध्ये जरांगे पाटील आहे तोपर्यंत सर्व त्यांच्या पाठीशी तुम्ही उभे राहणार आहे.
हो, 100% मुंबई सोडणार नाही आम्ही, जाम करून देऊ आम्ही, व मंत्र्यांना सुद्धा जाम करणार.
एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा.
आपण कोणत्या गावून आले आहात?
मी शहाजापूर, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर. आम्ही प्रवीण अण्णाच्या नेतृत्वाखाली इथं आलो आहे. तर आमची मागणी एवढीच आहे, जरांगे साहेबां सरपंच हो, माजी सरपंच हे उपसरपंच.
काय एकंदरीत?
माझी अशी इच्छा आहे का मराठा समाज हा खूप गोरगरीब आहे. एक 10% लोक मोठे, पण 90% लोक गरीब आहे. मराठा दोन दोन चार चार एकरवाले शेतकरी. तर त्यांची मुलं शिकण्यासाठी जर 90% यांना पडताय, मराठ्याच्या मुलांना पडताय, 40% इतर समाजाला मिळत आहे, तर मग 40%वाल्याचं काम होतं, 90%वाला तसंच राहतो. तर त्यासाठी आरक्षण गरजेचं आहे. हा गोरगरीब जनतेला तो नाही मिळावा एवढ्यासाठी आम्ही आलेलो इथपर्यंत. जरांगे साहेबांच्या त्याच्या अध्यक्ष इथं आलो, जरांगे साहेबांसाठी इथं आलो आहे आम्ही.
सर, परत एकदा तुम्हाला असं काय वाटतं का?
आम्हाला एकच सांगायचं आहे अनाजी पंताला, त्यांनी जे उंचीचे बुट्टे बाट्टे जे गोळा केलेले, हे जे 1.5 फुटे 2.5 फुटे हे जे टिल्ले टाल्ले गोळा केलेले, हे भोक भोक भोकायला एक गाढवाचा तो मालक गुणरत्न सदावर्ते, गुणात नाही रत्नात नाही कशात नाही, वेल्डिंगचा चष्मा वापरणारा तो जे बकबक बकबक करतो, हे जे पैशावर भोकणवणारे, ती एक बाई पुढे केली, हे यांनी ना कुठंतरी थांबवावं हे अनाजी पंतांनी. महाराष्ट्र हा पाटलांचा आहे, मराठ्यांना डवचळ.